माजी मंत्री रवींद्र वायकर हे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून लढत आहेत. त्यांची लढत ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात आहे. दोन्ही शिवसैनिक आमनेसामने असल्याने या लढतीकडे अवघ्या Maharashtra चे लक्ष लागले आहे. मुंबईत येत्या 20 मे रोजी मतदान होणार आहे, तर लोकसभेचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. त्यामुळे निकाल काय येतो याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी अत्यंत धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. त्यात माझ्या पत्नीचं नावही या प्रकरणात नाव गोवलं गेलं होतं. त्यामुळे पक्षांतर करण्याशिवाय पर्यायच नव्हता, असा गौप्यस्फोट रवींद्र वायकर यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच रवींद्र वायकर यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केल्याने महायुतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.